नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
नेत्यांना वगळून तालुक्यातील सर्व वाद्य कलावंतांच्या वतीने व अखिल भारतीय holar samaj संघटना malshiras तालुक्याच्या वतीने शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता शासकीय विश्रामगृह malshiras येथे अखिल भारतीय holar samaj संघटनेचे malshiras तालुक्याचे मार्गदर्शक, ज्येष्ठ साहित्यिक, कलावंत, जिल्हा सदस्य ब्रह्मदेव केंगार महाराज यांच्या अध्यक्षतेखाली होलार समाजाच्या न्याय हक्कासाठी व कलावंतांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बैठक संपन्न झाली. यावेळी अखिल भारतीय holar samaj संघटनेचे राज्य उपाध्यक्ष sunilji dhobale, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष bajirav kengar, सांस्कृतिक विभागाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष लालासाहेब गेजगे, कलाकार मानधन योजनेचे माजी सदस्य balasaheb parase, ज्येष्ठ मार्गदर्शक अजिनाथ पारसे, तालुका उपाध्यक्ष तुकाराम कांबळे, युवा उद्योजक उत्तरेश्वर पारसे, विठ्ठल पारसे, भांबुर्डीचे माजी सरपंच आत्माराम जावीर, सुळेवाडीचे माजी सरपंच बापूराव करडे, राजू नामदास, विलास बिरलिंगे, हनुमंत ढोबळे, मधुकर ढोबळे, तालुक्यातील सर्व पार्टी प्रमुख, ज्येष्ठ कलाकार तसेच band, banjo, सुरसनई पार्टी, bhajani mandal, पोतराज, aaradhi व इतर वाद्य कलावंत उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय holar samaj संघटनेचे malshiras तालुक्याचे मार्गदर्शक, ज्येष्ठ साहित्यिक, कलावंत, जिल्हा सदस्य ब्रह्मदेव केंगार महाराज उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले.
आज या ठिकाणी malshiras शासकीय विश्रामगृहात या ठिकाणी अखिल भारतीय holar samaj संघटना malshiras तालुका सांस्कृतिक विभाग यांच्या वतीनं या ठिकाणी आज बैठकीचं नियोजन केलेलं आहे आणि या बैठकीस मंडळातील प्रमुख व्यक्ती या ठिकाणी आहे. गर्दी नसू द्या पण दर्दी आहेत. या ठिकाणी आज आपल्या या सगळ्यात पहिल्यांदा मी सर्व महामानवांना अभिवादन करतो, कारण माझं हे बोलण्याचं व्यासपीठ नाही आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी माझ्यासमोर हजारो लोक असतील तरी मी ते ॲडजस्ट करू शकतो, पण हे आज मी उभ्या आयुष्यात पहिल्यांदा तुमच्यासोबत बोलतोय. तर या ठिकाणी आज मला जे ज्यांनी व्यासपीठ हे घडवून दिलं ते आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब व माजी आमदार रामभाऊजी सातपुते साहेब, यांच्या वतीनं ही मला तुम्हा मायबापांची सेवा करण्याची संधी मिळाली. मी सहजासहजी त्यांना बोलून गेलो होतो, साहेब आपल्या तालुक्यामध्ये अनेक कलाकार आहेत आणि तुम्ही योग्य तो माणूस निवडून याची नवीन सदस्यपदी नाव घ्यावं. पण त्यांनी ती दुसरं कोणाला न शोधता त्यांनी माझ्यावर बरोबर बोट दाखवलं, महाराजांनाच आपण हे तालुक्यातील कलाकारांचं सदस्यपद देऊन टाकूया. तर या ठिकाणी त्यांनी मला हे सदस्यपद दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी अखिल भारतीय holar samaj संघटनेचे आमचे प्रदेशाध्यक्ष नंदकुमारजी केंगार साहेब परवा माझा सत्कार करण्यासाठी घरी आले होते. घरी आल्यानंतर आम्ही बसलो होतो, सर्व कार्यकर्ते होतो आम्ही तालुक्याचे. मी अखिल भारतीय holar samaj संघटनेचा तालुका मार्गदर्शक आहे. बसल्या बसल्या आमचा विषय झाला की आपल्या तालुक्यामध्ये समाज भरपूर आहे, पण काही कारणास्तव काही अडचणीमुळं समाज एकत्रित येत नाही. आज मला सांगा, जरांगे पाटलांनी काय अवस्था करून दाखवली? आज तो एकटाच होता, पण त्यांनी सगळी त्याच्या पाठीमागं सगळे गेले, म्हणून आज तो कुठली कुठं झाला, त्याला न्याय मिळाला शेवटी. मग तशी परिस्थिती आज या ठिकाणी थोडंसं प्रत्येकाच्या कामानिमित्ताने म्हणा कशामुळं माणसाचं थोडं विस्कळीतपणा झाला.
हॅलो.
आणि मी साहेबांना मी हात जोडून विनंती केली. साहेब म्हणले मला होत नाही पोरांनो आता हे, तुम्ही तालुक्यामध्ये सगळेजण आहे, तुम्ही कधी पुढे येणार आहे, तुम्ही जरा करा ना, सगळेजण पळा ना.
पैसे दिले का? चालतंय, ते दिलं तर
त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी त्यांना हात जोडून विनंती केली की समाज एकत्र करायचा असेल तर ह्या लेकरांच्या हातात देऊन टाका काहीतरी, तर समाज कुठंतरी एकत्र होईल, तुमचे जे स्थान तुमची तुम्हाला मिळणारच, असं मी ह्या भाषेत साहेबांना बोललो.
नाही लेख जास्त काय. चालते, मीटिंगला बोल.
साहेबांनी एका मिनिटात निर्णय घेतला. साहेब म्हणले काय हरकत नाही, तुम्ही जर उत्साहाने सगळेजण एकत्र येऊन संघटना चालवत असाल, सगळे कलाकार घेऊन एकत्रितपणे चालत असाल तर मला काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. मग त्या क्षणालाही आजच्या मीटिंगचा निर्णय घेतला. म्हणून आज ह्या कार्यक्रमाला, या मीटिंगला अखिल भारतीय holar samaj संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नंदकुमारजी केंगार साहेब या मिटिंगला आले नाही, म्हणून मी लेख लिहितानाच लिहिला होता की नेत्यांना वगळून ही कलाकारांची व अखिल भारतीय holar samaj संघटनेची baithak. तर मी त्याबद्दल क्षमा मागतो, कारण मी लहान तोंडी मोठा घास घेतोय. कारण हे जर सगळे आपल्याला धरायचे असतील तर त्यांनी फक्त आशीर्वाद द्यावा, हे बाकी सगळा समाज मी एकत्र करण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही सगळेजण तालुक्यातील बॉडी. तर आज त्या माणसाने ही संघटना वाढवण्यासाठी रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, तेव्हा ही संघटना महाराष्ट्रभर फिराली. स्वतःच्या अंगावरती पस्तीस वार करून घेतले तरी स तरी तो माणूस मागा हटला नाही. असा त्याच्यासारखा नेता, त्यांच्यासारखा नेता मला वाटतं आपल्या समाजात तर नाही आहेच. पण तरीसुद्धा त्यांना आजपर्यंत आम्ही कोणीच बोललो नव्हतो, कारण त्या व्यक्तीपुढं बोलायचं म्हणलं की दहा वेळा विचार करायला लागायचा. पण ना विलाजाने मला त्या दिवशी बोलावं लागलं, साहेब तुम्ही थांबा, तर ह्याला कुठंतरी वाचा फुटेल संघटनेला. तर साहेबांनी अंतिम टोकात निर्णय घेतला, काही हरकत नाही माझी, तुम्ही जर पळत असाल, सगळे एकमेकाच्या हाताला हात धरून पुढं चालत असाल तर माझा काहीही त्यामध्ये संबंध येणार नाही, तुम्ही बिनधास्त तुम्ही तुमच्या मार्गाने पुढं चाला. आता राहिला दुसरा विषय की अगोदर जे काही कलाकारांचे प्रस्ताव गेलेले आहेत त्या प्रस्तावासंदर्भात सांगायचं म्हणजे दोन वर्ष झालं मिटिंगच झाली नाही का झाली? मग तुमचं प्रस्ताव मार्गी लागणार कसे?
काय सांग,
परवा आमची मिटिंग झाली सोलापूरमध्ये, तर त्या मिटिंगमध्ये आपले कमीत कमी पाचशे अर्ज तिथं आहेत. किती आहेत?
सातशे.
पाचशे अर्ज आहेत. पाचशे अर्जापैकी फक्त एकशे चव्वेचाळीस अर्ज त्यांनी हातात घेतलेले आहेत. किती घेतले? पाचशे अर्जापैकी एकशे चव्वेचाळीस अर्ज
जिल्ह्याचं पाचशे अर्ज आहेत का तालुक्यातनं आपले पाचशे अर्ज घेतले?
आपल्या तालुक्यातलं
हां.
आपल्या तालुक्यातले
आपल्या तालुक्यातलं पाचशे अर्ज आहेत, त्यातनं एकशे चव्वेचाळीस त्यांनी अर्ज त्यांनी हातामध्ये घेतले.
नाही, देश जिल्ह्यात.
भले ह्या सहा महिन्यात नाही मार्गी लागले, पुढच्या सहा महिन्यात, ह्या वर्षभरात नाही लागले, पुढच्या दीड वर्षात, म्हणजे असं टप्प्याटप्प्याने ते मार्गी लागतील. राहिला विषय आता भजनी मंडळांसाठी. आता माझ्याकडून जे काय होतंय ते मी तुमच्यासाठी करणार आहे. पंचायत समितीकडून जे आपले भजनी मंडळाला सामान मिळतं ते साहित्य मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचं भजनी मंडळाचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी मदत करणार आहे. परत दुसरी गोष्ट, भजनी मंडळाला जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल याच्यावर मी जास्त लक्ष देणार आहे.
आता तिसरा मुद्दा असा आहे की band असो, banjo असो, वाजंत्री असो, ताफा असो, हे सगळ्या महाराष्ट्रभर फिरते. जिकडच्या गावातलं काम येतंय त्या गावामध्ये हे सगळे लोक कलाकार घेऊन जातात. मेन मेन मालकं आहेत, त्यांच्या गाड्या आहेत. तर मी या गाड्या बाहेर जाण्यासाठी मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ, आपले माजी आमदार रामभाऊजी सातपुते साहेब यांच्या माध्यमातून हे तुम्हाला जी टोल लागणारे आहेत, एंट्री लागणारे आहे, मी त्यांच्याकडून I D proof तुम्हाला घेऊन सगळ्या गाड्यावाल्यांना देणार आहे, एवढी मी विनंती करतोय. तिसरी तिसरा मुद्दा असा आहे, पोतराज असो, aaradhi असो, गोंधळी असो, हलगीवाला असो,
महाराज, टोल नाही दिला तर चालेल, फक्त आर टी ओचा त्रास तेवढा बंद करा बा.
आर टी ओचा बंद करा त्रास, बाकीचा
टोल
हा ते
काहीच नाही. टोल भराय आम्ही तयार आहे, सगळ्याला जायचं,
नाही, टोलचं काय शंभर दोनशे, फक्त काय होतं आर टी ओ
बर बर
त्याचा काय विषय नाही, फक्त आर टी ओला त्रास देऊ
लय त्रास देते,
बर बर
नये, एवढंच करा नियोजन.
एवढंच निवेदन महाराज. टोलचं काय शंभर दोनशे दिले
बर ठीक आहे, ठीक आहे, ती करूया आपण, करूया करूया, काय अडचण नाही.
हां, टोल नाकायचं किती जात आहे, शंभर दीडशे रुपये, पण आर टी ओचा बंद झाला पाहिजे.
मी विनंती करून कसल्याही परिस्थितीत हां
नाही ते आयडेंटिटी दावली आर टी ओनं गप बसलं पाहिजे.
हां, police असो आर टी ओ
हां तीच की ते I D प्रूफच तुम्हाला
I
असो.
करून देतो.
D I D दावली तर त्या आर टी ओनं गप बसलं पाहिजे, एवढंच करायचं.
हां हां ते करून देतो, काय काळजी करू नका.
हा.
हा.
आता सातवा मुद्दा असा आहे की पोतराज असो, aaradhi असो, गोंधळी असो, हलगीवाले असो, हे सगळे कलाकार आहेत. कलाकार नाही हा विषय नाही, तो कस कुठल्या तरी माध्यमातून तो कला सादरीकरण करतोय, त्याला सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी बी आपण प्रयत्न करणार आहोत. आता दुसरा मुद्दा असा आहे, आपल्या तालुक्यामध्ये आता कलाकारांसाठी कोटा कमी येतोय, पण मी नव्याण्णव टक्के प्रयत्न करणार आहे की आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त किती कोटा येईल, कारण आपल्या malshiras तालुक्यामध्ये जास्त कलाकार आहेत, बाकी इतर तालुक्यामध्ये कमी कलाकार आहेत, पण आपल्या तालुक्यात तिकडचा वळवून घेता येत असेल तरी तो मी त्यांच्या माध्यमातून वळवून घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपल्या तालुक्याला जेवढा जास्तीत जास्त कोटा येईल याच्यावर मी जास्त भर देणार आहे. राहिला विषय आता नवीन कलाकारांसाठी. आता नवीन कलाकारांसाठी, युवा कलाकारांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार शासनाकडून उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती चालू करण्याचा प्रयत्न करणार. आणि आता शेवटचा एक मुद्दा असा आहे की आपल्या तालुक्यामध्ये जेवढे कलाकार लोक आहेत त्यांच्यासाठी एक malshiras तालुक्यावरती सांस्कृतिक भवन बांधून घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, माझ्या विनंतीला मान दिला, तुमचं असंच माझ्यावरती सहकार्य राहावं अशी मी माऊलींच्या चरणी प्रार्थना प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी सर्वांनी वेळ दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. कारण या ठिकाणी कसं आहे, गर्दी का नाही की काही लोकांचा विचार असा आला, लगा ते कलाकार म्हणजे पन्नास वर्षाच्या पुढच्या लोकांचाच विचार केला जातोय आणि आपण जाऊन काय करायचं, असा बी काय विषय झाला, म्हणून काही लोक थांबले. पण आले,
आलेले सर्व कलाकारांच्या संघटनेच्या वतीने आभार ह्यांना मानणार.
गर्दी नसली तरी चालेल, पण दर्दी लोक या ठिकाणी उपस्थित उपस्थित राहिला त्याबद्दल मी माझ्या वतीने सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि जास्तीत जास्त ही शासनाचं मानधन तुमच्यापर्यंत कसं पोचेल याच्यावर मी भार देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.